शुभविवाह या मालिकेच्या 28 जूनच्या भागामध्ये इकडे आता भूमी येते आणि आकाश आकाश तू बरा होशील, काहीही काळजी करू नको, सगळं काही ठीक होणार आहे. आणि तोपर्यंत अथर्व त्याला सांगायला लागतो तिला की ताई तुझा फोन चार्ज झालेला आहे, बघ बरं. त्यावरती लगेचच भूमी आता चार्जिंगलाच फोन लावून शंकरशणला कॉल करते आणि काय झालं, माझा फोन ना म्हणजे तो ना डेड झाला होता आणि त्यामुळे तुमचा फोन पिकअप करू शकले नाही, झाला का तुमचा निर्णय, येताय ना तुम्ही? असं म्हटल्यावरती शंकरशण म्हणतो हे बघा मला वायफळची बडबड करायची नाहीये, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि ते बोलणं झाल्यानंतरच मग मी ट्रीटमेंट करणार की नाही ते ठरवेन आणि म्हणून ताबडतोब तुम्ही या. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ताबडतोब भूमी इकडे शंकरशणकडे येते. शंकरशणकडे आल्यावरती भूमी सांगते काय झालं, तुमचा झालाय ना निर्णय, तुम्ही तयार आहात ना माझ्या नवऱ्याचं आता इकडे हे करण्यासाठी? यावरती मग आता शंकरशण म्हणायला लागतो एक मिनिट, कसली मला जे काही बोलायचं आहे ते मला असं बोलता येणार नाहीये आणि त्यामुळे तुम्ही इथे बसा, मी निवांतपणे जे काही सांगायचं आहे ते तुम्हाला सांगेन. यावरती भूमी म्हणते ऐका ना प्लीज, आपल्याकडे वेळ फार कमी आहे. शंकरशण म्हणतो तुम्ही मला माझा वेळ दिलायत ना, मग माझं म्हणणं तुम्हाला ऐकायलाच लागेल. त्यानंतर भूमी मग सोफ्यावरती बसते, हात जोडते, प्लीज प्लीज तुमचा निर्णय पॉझिटिव्ह असू दे. यावरती शंकरशण म्हणतो हो मी तुमच्या नवऱ्याचा इलाज करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती भूमीचा आनंद गगनात मावेनासा होतो. भूमीला तर लहान मुलासारखं नाचावं बागडावं असं वाटायला लागतं. किती तिला आनंद झालेला असतो आणि तो किती व्यक्त करू, कसा व्यक्त करू हेच ती बोलत असते. आणि त्यावरती शंकरशण सांगायला लागतो हे बघा मी तुमच्या नवऱ्याचा इलाज करण्याचं कबूल केलंय, पण पण म्हटल्यावरती भूमी थोडीशी गडबडते. प्लीज आता कोणताही पण आणू नका, तुम्ही एकदाच माझ्या नवऱ्याचा उपचार सुरू करा, तुमचे जे काही पण परंतु असतील ते मी सगळे पूर्ण करेन, पण आत्ता प्लीज आत्ता नको, आत्ता माझ्या नवऱ्याला या सगळ्यामध्ये फक्त ट्रीटमेंटची गरज आहे आणि जसं जसा वेळ चाललाय तसं तसं त्याचा जीव धोक्यात चाललेला आहे, त्यामुळे प्लीज प्लीज तुम्ही पण परंतु न ठेवता लगेचच माझ्या नवऱ्याला बरं करायला चला. शंकरशण म्हणतो माझ्या अटी पूर्ण झाल्याशिवाय किंवा तुम्ही माझं म्हणणं नीटपणे ऐकून घेतल्याशिवाय मी कुठेही येणार नाहीये आणि मी काहीही करणार नाहीये, त्यामुळे मध्ये मध्ये बोलून आता मला डिस्टर्ब करू नका. तुमच्या नवऱ्याला बरं करायचं असेल तर त्याच्याबद्दलची जी काही अट आहे ती अट मी सांगतो आणि ती अट ज्या वेळेला तुम्हाला मान्य होईल त्याच वेळेला मी त्यांची ट्रीटमेंट करेन. मग आता भूमीकडे नाईलाज असतो, तो इतक्या कॉन्फिडेंटली बोलतोय म्हटल्यावरती भूमी सांगते सांगा काय अट आहे तुमची. यावरती शंकरशण दोन आपल्या हातामध्ये कागद काढतो, पहिला कागद तो देतो आणि हा आहे तुमचा डिवोर्सचा कागद असं म्हणत तो सांगतो जर का तुम्हाला या सगळ्यामध्ये असं वाटत असेल की मी आकाशला बरं करावं, मी त्याला ऑपरेट करावं, तर तुम्हाला या डिवोर्स पेपरवरती सह्या करायला लागतील. आणि त्यावरती मग आता भूमी एकदमच गप्प बसते, हे काय नवीन, म्हणजे तिला हे खूप अनएक्सपेक्टेड असतं. आणि त्याच वेळेला शंकरशण म्हणतो आणि हो हे दुसरं साईन करायचं आहे, याच्यावरती दुसरं साईन करा. म्हणजे कसं आहे ना, यावरती तुम्ही आता तुमच्या घर कायमचं सोडत माझ्या घरी राहायला येणार, माझ्या मुलाला तुम्ही जबाबदारी स्वीकारणार. यावरती आता इकडे एक डिवोर्स चं ॲग्रीमेंट आणि ते दुसरं असतं तिच्या त्या मुलाला सांभाळण्याचं ॲग्रीमेंट. भूमीला काहीच कळत नाही की नक्की काय करावं आणि संकर्षण उच्चथराला जाईल किंवा असं काही करेल याचा तिने अंदाज पण बांधलेला नसतो. आणि ती म्हणते, हे काय आहे सगळं, माझ्या नवऱ्याला वाचवण्यासाठी तुम्ही ही कसल्या अटी ठेवताय? हे बघा, यातली एकही अट मला मान्य नाहीये. यावरती संकर्षण म्हणतो, ठीक आहे मग तुम्हाला अट मान्य नाहीये तर कशाला इकडे थांबलात तुम्ही, मी सुद्धा ऑपरेशन करायला बांधील नाहीये, कळतंय तुम्हाला? असं म्हणत संकर्षण आता इकडे चांगला चिडतो भूमीवरती. भूमी म्हणते, मी तुम्हाला खूप चांगलं माणूस समजत होते, तुम्ही माणूस म्हणून खूप चांगले आहात असं मला वाटत होतं, पण आज तुम्ही ज्या पातळीला खाली उतरलात ना त्या पातळीला पाहून आता मला खरंच खरंच खूप स्वतःचा राग यायला लागलेला आहे की मी तुम्हाला एक चांगलं माणूस समजले. यावरती तो सांगतो, मी म्हटलं ना, मी एक माणूस असण्यासोबत किंवा एक डॉक्टर असण्यासोबत मी एक नवरा आहे, मी एक बाप आहे आणि माझ्या बायकोवरती आणि माझ्या मुलावरती अन्याय झालाय, त्याचा बदला कसा आणि कुठे घ्यायचा हे मी ठरवणार. तुम्हाला जर का माझी ऑफर मान्य नाहीये तर तुम्ही येऊ शकता, तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघा आणि मान्य असेल तर मात्र परत या. आता मात्र भूमीला काही सुचत नसतं, ती या सगळ्यामध्ये आता संकर्षणच्या घरातून बाहेर पडते, कारण ही अशी विचित्र अट, ही अट तिला कशी काय मान्य असणार आणि त्यामुळे ती खूपच अस्वस्थ असते आणि रस्त्याने एकटीच चाललेली असते. ज्या वेळेला रस्त्याने एकटीच चाललेली असते आणि त्याच वेळेला तिला आता आकाशसोबतचे सगळे क्षण, जेव्हापासून आकाशची मेंटल हेल्थ चांगली नाहीये तो त्यावेळेपासून कशी भूमीची काळजी घ्यायचा, कसं भूमीसाठी प्रत्येक वेळेला संकटाचा सामोरा करायचा हे तिला आठवतं आणि ती विचार करायला लागते, आकाश याच वडाच्या समोर मला आता दोरा माझा राहिला होता आणि तो दोरा घेऊन तू आला होतास. खरंच त्यावेळेला तू माझ्यासोबत वडाला 7 फेरे मारले होतेस, पण आता तुझा जीव वाचवण्यासाठी तुझी साथ सोडणं हे कितपत योग्य आहे? तिला काहीच कळत नसतं. ती अस्वस्थपणे एका ठिकाणी बसून असते आणि देवी आई का माझी परीक्षा पाहतेस, का या सगळ्यामध्ये मला त्रास देण्याचा प्रयत्न करतेस, अशी देवी आईकडे विनवणी करत असते. बरं, हे सगळं चालू असताना मागून जोगतीन येऊन उभी राहते. आई अंबेचा उदय उदय, आई योगेश्वरीचा उदय उदय असं म्हणत ती आता जोगतीन मागे आल्यावरती भूमी तिच्याकडे पाहते आणि मी खूप मोठ्या पॅनिक सिच्युएशन मध्ये अडकले असं जोगतिणीला सांगते. जोगतीण म्हणते, बघ मला सगळं माहिती आहे, तू ज्या सिच्युएशन मध्ये अडकलेस ती सिच्युएशन मला सगळी सगळी माहिती आहे आणि त्यामुळे तुला काही वेगळं सांगायची गरज नाहीये. त्यावरती भूमी म्हणते, काय माझ्या आयुष्यात चाललंय, म्हणजे मला इतके सगळे प्रश्न, इतक्या सगळ्या परीक्षा, हे सगळं का द्यावं लागतंय, मला खरंच कळत नाहीये की मी ह्या असं काय केलंय की ज्याच्यामुळे मला या सगळ्यामध्ये इतक्या मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, तू मला एक गोष्ट सांग, ज्या वेळेला तुला आता तुझी मुलगी ही सुखरूप तुझ्या हातात परत आली होती त्यावेळेला मग तू हा विचार केलास का की इतकं सगळं घडलं तरीसुद्धा तुझी मुलगी तुझ्या ताब्यात परत आली किंवा तुझ्या मुलीला या सगळ्यामध्ये आता इकडे म्हणजे तुझ्या हातात सुखरूपपणे पोहोचवण्यात आलं, हे जर का तू पाहिलंस तर या सगळ्यामध्ये आता तुला समजलं असतं की कदाचित तू देवी आई तुझ्या बाबतीत फक्त वाईट करत नाहीये तर चांगलं सुद्धा करती आहे. आणि त्यामुळे त्यासुद्धा सिच्युएशनचा तू विचार कर की तुझ्या मुलीला सुखरूप ठेवून तुझ्यापर्यंत पोहोचवणं हे ज्या देवी आईने केले आत्ता सुद्धा तिच्या मनात असंच काहीतरी आहे आणि त्याचसाठी हे करत आहे. तुला तुझं कुंकू वाचवायचं आहे आणि मग त्यासाठी दोन पावलं मागं यायला लागली ना तरी सुद्धा चालणार आहे. ती दोन पावलं चार पावलं पुढे जाण्यासाठीची असणार आहेत. त्यामुळे निर्णय तुझा असणार आहे, तू काय तो योग्य तो निर्णय घे असं म्हणत एक प्रकारे जोगतीण आता शंकरशनची अट मान्य करून आता इकडे आकाशचा जीव वाचव असं इनडायरेक्टली भूमीला सांगत असते. इकडे तोपर्यंत मानसीचा भूमीला कॉल येतो आणि भूमीला कॉल आल्यावर ती मानसी म्हणते, ताई काय झालं, संकर्षण अधिकारी येत आहेत ना? यावरती भूमी म्हणते, मनू माझं तर डोकं खरंच काही चालत नाहीये, आकाश कसं आहे? त्यावरती मानसी सांगते, आकाशची कंडिशन दिवसेंदिवस क्रिटिकल होत चालले. डॉक्टर तेच म्हणतायत की जसा जसा वेळ चाललाय तसं तसं होप्स आपल्या निघून चाललेले आहेत. म्हणजे जसं जसं हे सगळं घडतंय ना तसं तसं आपल्या हातातून क्षण निसटत चाललेत. लवकरात लवकर संकर्षण अधिकारी यांना जोपर्यंत तुम्ही आणत नाही आहात ना तोपर्यंत काही खरं नाही असं डॉक्टर म्हणतायत. ताई बघा काय करायचं, लवकरात लवकर तू आलीस तर आता आपल्यासाठी चांगलं आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच सांगायला लागते भूमी, मनू तू ठेव फोन, मला खरंच कळत नाहीये की मी काय करू ते, पण मी या सगळ्यामध्ये येणार आहे, तू काळजी करू नकोस. बरं आता तोपर्यंत रागिणीचं काहीतरी भलतंच चालू असतं. रागिणी या सगळ्यामध्ये वेगळंच काहीतरी करत असते. तिने आता तो रानडे नावाचा जो शंकरशनचा मित्र आहे तर वरुण रानडे, त्या वरुणला बोलवलेलं असतं आणि तो वरुण येतो आणि आता तो सांगायला लागतो, काय तुमचं माझ्याकडे काम काय, म्हणजे ना आपली ओळख ना देख, डायरेक्ट मला बोलवून डायरेक्ट काम सांगताय. यावरती रागिणी म्हणते, मी अशी बाई आहे ना, काम केलं त्याचे चोख पैसे देणारी बाई आहे आणि तुझ्याकडून मला तशाच कामाची अपेक्षा आहे. म्हणजे कसं आहे, संकर्षण अधिकारी यांच्या आयुष्यात काय घडतंय याच्याबद्दलची इत्यंभूत माहिती तुम्ही मला द्यायची आहे. यावरती तो म्हणतो, पण का संकर्षण अधिकाऱ्यांच्या आयुष्यामध्ये काय चाललंय याची माहिती घेऊन तुम्ही काय कराल, तुम्हाला ही माहिती का पाहिजे? रागिणी म्हणते, का, कशासाठी, काय हवे, कारण काय, हे प्रश्न मला विचारायचे नाही. मी तुला पैसे किती काय नाही विचारणार, तू मागशील तो आकडा टाकून तुला पैसे मिळणार.
तसंच तू सुद्धा करावं अशी माझी अपेक्षा आहे. तू या सगळ्यामध्ये आता मी जे काही बोलेन तेवढ्याच प्रश्नाची उत्तरं द्यायची आणि संकर्षण अधिकारीच्या आयुष्यात काय चाललंय तितकं सांगायचं. म्हणजे ज्या वेळेला भूमी घरी आली होती त्यावेळेला ती एकदम कॉन्फिडंट होती की संकर्षण अधिकारी तिची आता मदत करणार, की ते ही केस जिंकणार आणि ते ही केस घेणार. आणि त्यामुळे नक्की काय झालंय, संकर्षण अधिकाऱ्यांनी ही केस एक्सेप्ट केले का? यावरती तो म्हणतो हो 100%, मी त्या दिवशी त्यांच्याकडे गेलो होतो ना त्याच वेळेला त्याने मला सांगितलेलं की मी ही म्हणजे ही घेणार आहे म्हणून ही ऑफर मी स्वीकारणार आहे. पण या सगळ्यामध्ये त्यांनी जे काही अट ठेवले ना ती अट मात्र विचित्र आहे. रागिणी म्हणते अट कसली अट? यावरती वरुण म्हणतो त्यांनी आता भूमीला सांगितलेलं आहे की काही झालं तरी सुद्धा जर का तुला या सगळ्यामध्ये आता म्हणजे माझं मदत हवी असेल किंवा मी ऑपरेट करावं असं वाटत असेल तर तुला आकाशला डिवोर्स द्यायला पाहिजे आणि या घरात येऊन कायमचं राहायला पाहिजे. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी इकडे आता रागिणी विचार करते, अरे वा, म्हणजे मी तर विचार सुद्धा केला नव्हता की संकर्षण अधिकारी स्वतः ही अशी काहीतरी अट ठेवतील. पण ज्या वेळेला चांगला माणूस हा चांगुलपणा सोडून एखाद्या वाईटावरती टपतो ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने खूप मोठा गोंधळ होतो. आणि त्याच वेळेला खऱ्या अर्थाने आता इकडे आपल्याला समजतं की तो माणूस किती वाईट लेवलला जाऊ शकतो. संकर्षण अधिकारी यांचं असंच झालंय, एक चांगला माणूस वाईट लेवलला ज्या वेळेला उतरलाय ना त्यावेळेला त्याला कळत नाहीये की वाईटाची लेवल काय आहे म्हणून. चला, पण काहीही झालं तरी हे माझ्या पथ्यावरती पडले, मला नव्हतं माहिती अशा काही अटी ठेवल्यात. यावरती आता इकडे रागिणी म्हणते आणि भूमीने ती अट मान्य केले का? यावरती वरुण म्हणतो नाही नाही तेवढं काही मला माहित नाहीये नक्की काय घडलंय ते, पण इतकं माहिती आहे की त्यांनी ही अट ठेवली. आणि त्यानंतर मग आता भूमी रिटर्न त्या आता शंकर्षणच्या बंगल्यात येते. शंकर्षणच्या बंगल्यामध्ये आल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये ती आता पाऊल आतमध्ये टाकते. त्यावरती मग आता लगेचच संकर्षण म्हणतो या, मला वाटलंच होतं की तुम्ही परत येणार आणि तुम्ही परत आलात सुद्धा, म्हणूनच मी आता दार सुद्धा उघडं ठेवलं होतं, या बसा. असं म्हणत आता इकडे तो भूमीला बसायला सांगतो. भूमीला बसायला सांगितल्यावरती तो म्हणतो तुम्ही आलायत याचा अर्थ मी असा समजतो की काहीही झालं तरी तुम्ही हे कॉन्ट्रॅक्ट साईन करायला तयार आहात, बरोबर ना? हे कॉन्ट्रॅक्ट साईन करायला तयार आहात म्हणूनच तुम्ही परत आलायत ना, पुन्हा एकदा कन्फर्म करा आणि त्यानंतर मग आता साईन करा. यावरती भूमी आता लागलीच मान हलवते आणि ती आता मानेनेच होकार देते की हो मी हे कॉन्ट्रॅक्ट साईन करायला आलेली आहे. त्यावरती मग आता संकर्षण म्हणतो याच्या आधी सगळ्यात पहिलं डिवोर्सचं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे कसं आहे ना, तुम्ही एक ते लिहून द्यायचं की आकाशला तुम्ही आता डिवोर्स देणार आहात आणि त्यानंतर मग आता दुसरं ॲग्रीमेंट आपल्यासोबतचं की तुम्ही कायमचं माझ्या घरी येऊन राहताय माझ्या मुलाचा सांभाळ करण्यासाठी, घ्या लवकरात लवकर जितके तुम्ही साईन कराल तितकं मी आकाशवरती लवकरात लवकर ट्रीटमेंट चालू करेन, कारण आकाशची कंडिशन क्रिटिकल बघता मला आता पटकन तिकडे पोहोचणं गरजेचं आहे, लवकरात लवकर साईन करा. आता भूमीच्या समोर कोणताही पर्याय नसतो. रडत रडत भूमी तो पेन घेते. पेन घेऊन आता इकडे आकाश सोबतच्या डिवोर्स पेपरवरती साईन करायला लागते. आकाशच्या डिवोर्स पेपरवरती साईन करायला लागताना तिला आता आकाश वेडा असल्यापासून ते आत्ता काल कालपर्यंत त्याचं आपल्यावरती असलेलं प्रेम, त्याने आपली घेतलेली काळजी किंवा या सगळ्यामध्ये त्यांनी आता आपल्यासाठी केलेला त्याग हे सगळं आठवत असतं. आणि त्यानंतर भूमी आता जड अंतःकरणाने त्या पेपरवरती सह्या करायला निघालेली असते. तिला कळतच नसतं जे करतोय ते योग्य आहे की अयोग्य आहे, पण आत्ताच्या क्षणाला योग्य अयोग्य करण्यापेक्षा आकाशची तब्येत वाचवणं महत्त्वाचं आहे. आणि त्यावरती संकर्षण म्हणतो करा सही करा, कारण कसं आहे ना, तुम्ही सही नाही केलीत तर मी ऑपरेशन करणार नाही, ऑपरेशन नाही केलं तर तसाही आकाश तुमच्यासोबत राहणार नाहीच आहे ना, आणि त्यामुळे आता तो तुमच्यासोबत निदान समोर तरी दिसेल, तुमच्यासोबत राहू शकणार नाही हे दोन्ही सिच्युएशनमध्ये. पण भूमी म्हणते माझी मुलगी. संकर्षण म्हणतो मी तुम्हाला तीच ऑफर दिले की तुम्ही ज्या वेळेला माझ्या घरी याल तेव्हा तुमच्या मुलीचं स्वागतच असेल, तुमची मुलगी आपल्यासोबत राहू शकते, त्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये आता तुमच्या मुलीला घेऊन येऊ शकता. आता मात्र भूमीला कळत नाही की हा माणूस अर्धवट आहे की बदला घेण्यासाठी हे सगळं करतोय. मग आता भूमीकडे कोणता पर्याय नसतो, ती पेन घेते आणि फटाफट फटाफट रागाने सगळ्या सह्या करायला लागते. ज्या वेळेला सह्या करते आणि ती संकर्षण अधिकारी यांच्याकडे पेपर देते, आत्ता तरी तुम्ही चलाल ना, आत्ता तरी आकाशचं ऑपरेशन कराल ना, असं म्हणत ती आशेने त्याच्याकडे पाहायला लागते. संकर्षण आता मात्र ते पेपर आपल्या ताब्यात घेतो आणि त्यानंतर ऑपरेट करण्यासाठी हॉस्पिटलच्या दिशेने जातो आणि तो आता आकाशचं ऑपरेशन पण करतो. ऑपरेशन खूप क्रिटिकल असतं, पण म्हणूनच डॉक्टरांनी संकर्षण अधिकारी हे एकमेव आहेत जे ऑपरेशन करू शकतात हे सांगितलेलं असतं. आणि फॉरेनचे एक डॉक्टर, तर फॉरेनचे डॉक्टर आफ्रिका व्हिजिटला असल्यामुळे ते काही येऊ शकत नाहीत आणि त्याच वेळेला संकर्षणने ऑपरेशन केलेलं असतं. ऑपरेशन झाल्यावर ते आकाशला बाहेर आणण्यात येतं आणि त्यानंतर भूमी म्हणते डॉक्टर, डॉक्टर माझ्या आकाशची तब्येत सुधारेल ना, आकाश शुद्धीवरती येईल ना? यावरती संकर्षण अधिकारी म्हणतो ते सगळं तर होणार आहे, पण तुम्हाला माझी अट मान्य आहे ना, कारण तुमच्याकडून मी फसवाफसवीची अपेक्षा करत नाही किंवा तुम्ही मला फसवाल असं मी अजिबात विचार करत नाहीये, त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये आता आपली अट लक्षात ठेवा. आणि त्यावरती भूमी म्हणते हो पण मला सांगा ना, आकाश शुद्धीवर येईल ना? त्यावरती तो म्हणतो मी सुद्धा त्याचीच वाट पाहतोय, तुमच्यापेक्षा जास्त मी त्याची वाट पाहतोय की आकाशने शुद्धीवरती यावं, कारण ज्या नरकातून मी चाललोय ना, ज्या नरकातून मला जावं लागतंय त्या नरकातून आकाशला जावं लागणार आहे आणि हेच मला पाहायचं आहे. आणि याच कारणासाठी मी आकाशला या नरकातून पाठवत मी आता वाट पाहणार आहे की जे दुःख मी भोगतोय ते दुःख आकाश कसं भोगणार. बस माझी हीच इच्छा आहे, म्हणून माझी इच्छा आहे की आकाशने शुद्धीवरती यावं. इतकं रफ किंवा इतकं रूढ आता संकर्षण बोलत असतो, पण भूमीला ते ऐकण्या वाचून पर्याय नसतो. एक तर तिने कॉन्ट्रॅक्ट साईन केलेलं असतं किंवा एक तर मी आपल्या नवऱ्याचा जीव वाचवलेला असतो. आता आकाश बरं झाल्यावरती त्याच्यासमोर हे कॉन्ट्रॅक्टचं सत्य येणार का? आणि आता इकडे क्षितिजाला घेऊन भूमी आता शंकरशनच्या घरी ओजसची काळजी घ्यायला किंवा त्याची केअरटेकर म्हणून जाणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.